नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. काल छत्रपती संभाजी नगर येथे चिकलठाणा येथे गोरक्षक श्री गणेश शेळके पाटील शहर पळाशी यांच्यावर पोलिसांच्या उपस्थितीत भ्याड आणि जीवघेणा हल्ला झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज क्रांती चौक येथे विराट मोर्चा काढण्यात आला होता. चिकलठाणा येथे गुरे आणि जनावरांच्या रस्त्यावर उतरून त्यांना रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पोलीस प्रशासन यांना 7 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे UP pattern राबवण्यासंदर्भात मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री योगी बाबाप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा बुलडोझर पॅटर्न वापरावा अशी मागणी सर्वपक्षीय करण्यात आली. हिंदू समाज गोरक्षक दल छत्रपती संभाजी नगर यांच्या वतीने हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अंबड येथील साध्वी गायत्री दिदी, श्री राजेंद्र जंजाळ, विलासभाऊ अवताडे आणि असंख्य बजरंग दल आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या प्रत्येक हिंदूंची ज्यांची सुलता झाली नाही तो प्रत्येक हिंदू आपलाच आहे. त्या प्रत्येक हिंदूंनी एकजूट या लसणांच्या कांड्या सोलल्याशिवाय हिंदू जागेत थांबला नाही पाहिजे. म्हणून सर्व हिंदूंनी ज्या गणेश शेळक्याच्या मस्तकात त्यांनी घाव घातला तसेच अनेक मस्तकं आपल्या हातून फोडले गेले पाहिजे, तरच हे जागेवरती येते, त्याच्याशिवाय शांत बसला नाही पाहिजे. म्हणून या हिंदूंनी घोषणा जरूर द्याव्या, पण घोषणेबरोबर मनगटात सुद्धा बळ आलं पाहिजे. नुसत्या घोषणांनी होणार नाही, नुसत्या निषेध होणार नाही, प्रत्यक्ष कृतीत आलं पाहिजे. ज्या पोलीस बांधवावरती आपला हल्ला झालाय, जे संरक्षक आहे ते असताना सुद्धा हल्ला करताय म्हणजे ते पोलिसांना सुद्धा गिनत नाही. म्हणून हिंदूंनी आपलं मन, मनगट आणि मेंदू छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसारखा एकवटून या लसणाच्या कांड्या मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही यांच्या अवलादी, औरंग्याच्या अवलादी आणखीनही जिवंत आहे. त्या ठेचल्याशिवाय आपण हिंदूंनी जाग थांबायचं नाही किंवा अनेक हिंदूंना एक जागा करून त्या लसणाच्या कांड्या ठेचल्याशिवाय ते वट्टीवर येणार नाही. गौ मातेवर हल्ला म्हणजे प्रत्यक्ष आपल्या मातेवरती हल्ला. हा हल्ला समजून प्रत्येक हिंदूंनी इथं जेवढे आले त्या प्रत्येकाने 100-100 जण किंवा जागृत करून गावागावात किंवा जागृतता निर्माण व्हावी आणि या लसणाच्या कांड्या येणाऱ्या काल्यात सोलल्याशिवाय थांबायचं नाही. हर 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 हर.
तो महाराष्ट्र सरकार से भी ये विनती करना चाहती हूँ कि जब तक इस महाराष्ट्र में यूपी पैटर्न नहीं चलता ना, तब तक गोरक्षकों की रक्षा होने वाली नहीं है। इसलिए भी जो भी आरोपी है, उनके घरों के ऊपर आपने बुलडोजर अगर फिरवाया तो जल्द से जल्द वो आरोपी आ जाएंगे और गोरक्षकों को न्याय मिल जाएगा।
योगी राज चाहिए, योगी राज अभी
मराठीमध्ये, मराठी.
अभी जो आता
मराठीत.
काल जो प्रकार झाला.
काल आपल्या जिल्ह्यामध्ये काल जी जरा परिचय करून द्यावा लागेल. काल संभाजीनगरमध्ये जी घटना घडली, त्या गणेश शेळकेचे वडील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना घटना विस्तृतपणे सांगायची विनंती करतो.
आप बताइएगा कि क्या हुआ था, कब से वो काम करते हैं और अभी कैसे, आप क्या मांग है तुम्हारी?
काल झालेल्या घटनेचा मी तर पहिला निषेध करतो, कारण अशी जर घटना पोलीस सोबत असताना जर अशी घटना घडत असेल तर आपला कायदा काय करतो? जर शासन जर या घटनेकडे दुर्लक्ष करत असेल, शासन फक्त जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शासनाने याच्यावरती कठोर कारवाई करावी. आणि गणेश हा जो आहे, रातच्या 12-1ला केव्हाही गोरक्षाचं ज्यावेळेस काम येईल, घरचं जेवणाचं ताट सोडून तो गोरक्षा करण्यासाठी निघतो. आणि असे जर गोरक्षक जर रस्त्यावर चिरडल्या जात असतील तर उद्या कोणी गोरक्षक तयार होणार नाही. आणि पोलीस जर सोबत असताना जर असे गुन्हे घडतात, मग शासन काय करतं? शासन विमा देतो गोरक्षकाला. विमा कशासाठी देता तुम्ही? अरे तुम्ही त्याला लायसन द्या, बंदुकीचे लायसन द्या, तलवारीचे लायसन द्या. स्वतः तो एकटा समर्थ आहे. पोलीस येतात केव्हा? गाय कापल्याच्या नंतर. पण गोरक्षक जातो गाय पोलीस येण्याच्या अगोदर, गाय कापाच्या अगोदर जातो आणि ती गाय जिवंत वाचवतो. पोलीस गाय कापल्याच्या नंतर जातात. हे शासनाचं चुकीचं धोरण आहे. शासनाने त्यांना परमिशन द्यावं, लायसन द्यावं, एक तर तलवारी किंवा बंदुकीचं लायसन द्यावं. प्रत्येक त्यांच्या जीवाला धोका आहे. आणि जर असे गोरक्षक तयार नाही झाले तर तुमच्या गोरक्षा ही धर्माचं प्रतीक आहे, हे राहणार नाही. आणि माझी शासनाला विनंती आहे, विमा दिल्यापेक्षा त्यांना लायसन द्या. विमा कशाला देता? मेल्यानंतर तुम्ही त्याला 10-20 लाख देऊन काय करता? अरे जर विमा दिल्या, लायसन दिलं तर तुम्ही तो 50-50 ठिकाणी उभा राहू शकतो.
म्हणजे तुम्ही एक बाप म्हणून तुमच्या वेदना आम्ही समजू शकतो, पण आम्हाला असं वाटतं का की केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आहे हे गौरक्षकांच्या मध्ये अपयशी ठरलंय म्हणून?
अपयशी तसं म्हणता येत नाही, परंतु अमित शहाचं भाषण आहे जालन्याला आल्यानंतर, मोदी सरकार को चुन के दो, हम गोरक्षक को उलटा टांगाएंगे. मग यांचं उलटा टांगण्याची भाषा गेली कुठं? आज जरी फक्त तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणता, मग हे सरकार करताय काय? मग तुम्ही आज का गोरक्षकावरती हल्ला होतात? मग हे जिहाद्यांचं करतात काय हे? जर जिहादी तुम्ही उलटे टांगण्याची भाषा करता, मग आज का नाही? आज ठीक आहे, माझा मुलगा आहे म्हणून मी याच्यात असं हे होत नाही, परंतु आज असे बरेच गोरक्षक आहे की त्यांना ह्या स्टेपला जावं लागतं. काही काही जीवानिशी गेले. काय केलं सरकारने? 2-5 लाख देऊन सांत्वना केली, शांत झालं सगळं. त्या जागेवर दुसरा गोरक्षक तयार होत नाही आणि मग हे कसं चालणार?
अरे या जिहादी लांड्यांचं करायचं, अरे गणेशवर हल्ला करणाऱ्या जिहाद्यांचं करायचं काय? गणेशवर हल्ला करणाऱ्या जिहाद्यांचं करायचं काय?
नगर शहरातील सर्व हिंदू समाजाने एकत्र येऊन काल झालेल्या गणेश यांच्यावर जो हल्ला झाला, गोरक्षक गणेशजी त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदू समाज इथे उभा आहे. आपण सर्वजण या हल्ल्यात सहभागी असलेल्यांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून शासनाला निवेदन देणार आहोत. विश्व हिंदू परिषदेचे राजू जहागीरदार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी यावेळेला आपलं मार्गदर्शन करावं.
संभाजीनगर शहरामध्ये मागील अनेक वर्षापासून हे जे जिहादी कसाई आहेत, मांस विक्रेते आहेत, यांची दादागिरी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. वेळोवेळी पोलिसांना या संदर्भात आम्ही सूचना देतो, पण अंतर्गत या गल्ल्यांमध्ये जे चालतं त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. काल गणेश शेळके नावाचा आपला कार्यकर्ता जेव्हा त्याला सूचना मिळाली, त्यांनी पोलिसांना सोबत घेऊन त्या गल्लीमध्ये प्रवेश केला, तेव्हा त्याला ते सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या आणि त्या कसायांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. 21 टाके त्याला पडले, तलवार सुरे त्याच्या अंगावर मारले. आज तो जीवन मरणाची लढाई लढतो आहे. संभाजीनगर शहरामध्ये ही एक घटना नाही आहे, यानंतर देखील या घटना घडणार आहेत. या लांड्यांना माहिती आहे की आपल्याला कदाचित जेल होऊ शकते. 6 महिन्यानंतर सोडवायला त्यांचेच नेते त्यांना येतात पुन्हा आणि ते सोडले जातात. मग अशा या परिस्थितीमध्ये आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, कोणत्याही परिस्थितीमध्ये योगी सरकारचा पॅटर्न जोपर्यंत इथं राबवला जाणार नाही तोपर्यंत हे जिहादी अतिरेकी थांबणार नाहीत. यापुढे या पद्धतीची मागणी आम्ही फडणवीस सरकारकडे करणार आहोत आणि यांचा निषेध करणं आणि पोलिसांना विनंती आहे, ज्या तुम्ही जिहाद्यांना आता पकडलेलं आहे त्यांची रस्त्यावरून धिंड काढा, त्यांना बदलत न्या, तरच त्यांच्यावर जरा जबर जरब बसेल, अन्यथा बसणार नाही. आता ही मागणी महत्वाची आहे की योगी सरकारचं जे पॅटर्न आहे तो राबवा आणि या ठिकाणी बुलडोजर चालवून यांची घरं नेस्तनाबूत करा. ही विनंती आमची आहे.
आपण सर्वजण काही घोषणा देऊ आणि हे निदर्शन नंतर थांबेल. भारत माता की, भारत माता की. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.